हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आणखीन एका छोट्याशा व्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मी हर्षदा. झाली का दिवाळीची खरेदी, शॉपिंग, कपडे वगैरे सर्व सर्वांचे? आमची तर फुल तयारी चालू आहे. आणि चेहरा बघितला असेल तुम्ही, घरातलं काम करून मुलांचे कपडे वगैरे, किराणा वगैरे सर्व गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यामुळे मला काही जास्त वेळच मिळाला नाही व्हिडिओ बनवायला आणि एडिटिंग वगैरे करायला काही जास्त टाईमच मिळाला. तर आज सर्व काम वगैरे उरकून मस्त निवांत बसली. आता म्हटलं तुमच्यासोबत जरा व्हिडिओ शेअर करावे, काय काय वस्तू खरेदी केल्या, कपडे खरेदी केले, किराणा वगैरे काय काय वस्तू आणल्या ते दाखवते की. चला पुढे व्हिडिओ बघत राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर डीमार्टला गेलो होतो, आज सकाळीच गेलो होतो. लाडूला शाळेतून घेतलं दहा वाजता आणि सकाळीच गेलो, कारण गर्दी खूप कमी असते सकाळी सकाळी गेल्यावरती. आणि दुपारी बारा एकच्या नंतर गेल्यावरती काही विचारायची सोय नाही अजिबात, सामान पण काही घेता येत नाही आणि काहीच नाही, एवढी जास्त गर्दी तिथं असते. त्याच्यामुळं मग सामान वगैरे खरेदी करत असताना तर आम्ही डीमार्टमध्येच जातो. आणि हे बघा इथं लाडू खेळतोय, इकडे चल. तुला काय घेतलं दाखव बरं त्यांना, तुला काय काय घेतलं दाखव बरं. हे बघ ही दाखव बंदूक तुझी, हे बघ काय काय घेतलं दाखव, काय काय घेतलं.
बंदूक दाखव.
ही बंदूक घेतली, दाखव त्यांना मला, असं मी फटाके वाजवणार. हा बघ दाखव अशी, हे बघा हे बघा ही बंदूक त्यांनी घेतली. आणि गाडी कुठे तुझी गाडी? बस तिथं बस घेऊ घे, दाखवती बस, चल बस दाखव त्यांना, बस घे इकडून जा असं. बस बघा त्यांनी कशी घेतली. प्रत्येकाला आपापलं पडलेलं असतं काय घ्यायचं काय. हे बघा ही अशी गाडी घेतली, त्याच्यामध्ये आणखीन अशा दोन दोन गाड्या आहेत. हे बघा हे असं घेतलं त्यांनी. ते मुलांना असं खेळणे वगैरे घेतले की मुलं खुश होतात. आता हे सायराजनी बघितलं की तो पण म्हणून मला पण काहीतरी आणायचं होतं. तर सगळ्यात पहिलं आधी हे दाखवणार आहे तुम्हाला. हे कपाचा सेट आहे, सहा कपांचा सेट, इतका स्वस्तात मस्त भेटलेला आहे एकदम. तुम्ही बघू शकता प्राइस ह्याची फक्त नऊशे नव्याण्णव नऊशे
नऊ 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 रुपये.
नव्याण्णव रुपयाला फक्त नव्याण्णव. हे पण हसलं, सॉरी सॉरी, नव्याण्णव रुपयाला, नव्याण्णव रुपयाला फक्त इतका सुंदर कपांचा सेट तुम्ही बघू शकता.
कट करायचं होतं. बस.
सुंदर कपांचा सेट आहे, म मग एक छान असे मस्त. माझ्याकडे कप होते पण ते काय झालं फुटले आणि ते खूप दिवस वापरले पहिले मी, ते कॅन्टीनमधून घेतले होते, आता हे डीमार्टमधून घेतलेत. वापरून बघू, मस्त स्वस्तात मस्त असे. आणि बशा जर घ्यायच्या असेल तर ते आपण सेपरेट घेऊ शकतो, पण हे कप आपले चहाला सकाळी कोणी पाहुणे वगैरे आले तर असं छान आहे हा कपांचा सेट. त्याच्यानंतर मी दुसरं एक अजून एक वस्तू घेतली, तुम्हाला सांगते की पायपुसणी इतकी स्वस्त मिळाली मला. ही पायला मिळाली हा फक्त नव्याण्णव रुपयाला मिळाली. याची किंमत दीडशे रुपये बाहेर, एकशे वीस एकशे तीस दीडशे आरामशीर आहे. याची क्वालिटी पण छान आहे आणि मस्त आहे एकदम, खूप सुंदर आहे. फक्त नव्याण्णव रुपयाला मिळाली ही. आणि तुम्ही पण पटकन जा डीमार्टमध्ये, खूप सारे दिवाळीचे फेस्टिवलचे ऑफर सुरू आहेत, तर लवकर जा तुम्ही पण, नसन गेलात तर संपायच्या आधी.
राशीला सांगा. पंचायतीने दाखवा, राशीला दाखवा.
त्याच्यानंतर याला बघून काय आठवतं तुम्हाला, मला नक्कीच सांगा. हा मोती साबण आहे, याला बघितलं ना लहानपणीपासून मोती साबण आपण लावतो. आम्ही तर लहानपणी तिघ जण काय करायचो, मोती साबण दिवाळीची असली की ते आंघोळ करायची. माझी आई म्हणायची की चला उठा मोती साबण आज आंघोळ करायची नाही का. तर या साबणाने आंघोळ करायसाठी आम्ही लवकर उठायचो दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये. त्याच्यामुळे इथे खूप जवळचा साबण आहे हा, वर्षातून एकदाच भेटतो, काय असं आणत पण नाही कोणी, पण दिवाळी वा-, आहे म्हणून वाटतं ह्या साबणामुळं, बरोबर ना. ह्याच्यातून दोन आणलेत मी, एक चंदनचा एक आणलाय आणि हा एक आणलाय, हा गुलाबचा आणलाय, हा कॅकरेज रोजचा दिसतोय का तुम्हाला?
गुलाबचा.
हे बघा, हे दोन आणलेत मी, छान आहेत. ह्याच्या ऐवजी तो मोतीचाच गुलाबाचा घेत असतो आम्ही, पण हा पण त्यातूनच आहे, त्यामुळे हा एक घेतला आणि हा एक, हा तर आपला प्रियच आहे. आला त्रास वाटतो दिवाळी आहे म्हणून, आहे का नाही. <laughs> हे केपरेचं आणले मी, मग गेल्या वर्षी पण मी हेच आणलं होतं अनारशाचं, कारण मला घरी प्रॉपर जमत नाहीत अनारसे करायला, त्याच्यामुळे मग हे रेडीमेडच आणलेलं आहे केपरेचं. तर खूप छान होतात ह्याचे पण अनारसे. तर बघू, आहोंना आमच्या आवडत नाही जास्त, मला खूप आवडतात अनारसे, त्याच्यामुळे मग मी एक किलोचं आणलेलं आहे. आणि आपल्याला नैवेद्याला पण होईल, फराळामध्ये एक पदार्थ सुद्धा होईल, त्याच्यामुळं मस्त असं आहे बघा. हे छान लागतं आणि मस्त होतात एकदम, जास्त काही झंझट नाही काय नाही, फक्त पीठ वगैरे मळून खसखस लावून तळून घ्यायचे तेलामध्ये किंवा तुपामध्ये. मस्त आहे असं एकदम छान असं पीठ आहे हे. इतक्या सुंदर तर पंत्या होत्या डी मार्टमध्ये, हे बघा खूप सुंदर सुंदर अशा पंत्या दिसतात का तुम्हाला? हा हे बघा खूप सुंदर. ह्या फक्त एकवीस रुपयाला चार, एकवीस रुपयाला चार फक्त ह्या. आणि तर जर आपण लोकल शॉपमध्ये गेलो ना तर ह्याच चाळीस पन्नास रुपयाला मिळतात ह्या चार. आणि डिझाईन पण खूप सुंदर याची, हे बघा. आणि ह्या पण या तर खूपच सुंदर, याच्यामध्ये बघा किती मस्त सुंदर असे फ्लावर्स आहेत त्याच्यामध्ये बघा. सुंदर अशी शॉपिंग केलेली बघा, स्वस्तात मस्त. हे फक्त पंचावन्न रुपयाला, पंचावन्न रुपयाला फक्त हे. किती छान आहेत का नाही, मस्त डिझाईन बिझाईन एकदम भारी आहे त्याच्या, एकदम सुंदर डिझाईन आहे. मला तर खूप आवडले, याच्यामधून खूप साऱ्या डिझाईन होत्या पण मला ह्याच आवडल्या म्हणून मी ह्या खरेदी केल्या. की आपलं रा-, रेशनिंग वगैरे आणलेलं आहे, किराणा आपलं फराळाचं काय बनवायचं आहे ते. आणि अजून ह्याच्यामध्ये वेगळं असं काही नाही, पोहे डाळ वगैरे घेतलेले.
कपडे कपडे
अं, हे असं किराणा आणलेलं आहे, इथं तुम्ही बघू शकता, हे स्वास्तिकचे पोहे वगैरे असं. आणि आता मेन काम तर हेच असतं गृहिणींचं, हे सर्व चेकिंग करणार याची मी आता एक एक वस्तू आणि डब्यामध्ये भरून ठेवणार, बरोबर आहे का नाही. आणि जर एखादी वस्तू विसरली तर जवळच डी मार्ट आहे, त्यांना दाखवायचं आणि घेऊन यायचं, दिलं तर दिलं, नाही तर नाही तर नाही, <laughs> आहे का नाही. तिथं चेक करून देतात ते आपल्याला, पण तरी पण आपलं गृहिणींचं काम असतं हे सगळं चेक करून घेणं, नाही का, बरोबर ना. तरी असं मस्त आम्ही आणलेलं आहे बघा, हे लिस्ट आहे आपली ही किराणा मालाची.
लिस्ट
आणि त्यासोबतच क्लिनिंगचं सामान वगैरे त्याला तर आम्ही ह्याला कॅन्टीनला गेलो होतो, तिथूनच आणलं. आणि किराणा वगैरे फक्त जे आहे ना, मैदा, रवा, तू हरभऱ्याची डाळ, पोहे, ते सर्व सामान ते डीमार्टमधून आणलं. आता एक एकच दाखवत बसलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मग शॉर्टकट म्हणजे दाखवते, समोरून दाखवते असं तुम्हाला व्हिडिओमध्ये काय काय आणलेले. पण एवढं सर्व मेन वस्तू तर ह्याच बघा. डीमार्टमधून लाल असा सँडल घेतला, त्याला येत म्हणजे जुना झाला त्याचा खूप एक, त्याच्यामुळे मग त्यांनी आता घालून बघितला आणि खूप छान आहे. आणि माझ्यासाठी ही अशी छानशी जुत्ती घेतली. आवडणार तर काही असं आवडत नाही एक्स्ट्रा खर्च केलेलं, मला पण नाही आवडत, मला खूप जास्त आवडली, त्याच्यामुळे घेतली. छान आहे का नक्कीच सांगा. ते सुंदर आणि क्यूट क्यूट म्हणजे खूपच छान आहे. कुठल्या पण पंजाबी ड्रेसवर घाला, सुंदर आहे एकदम, छान आहे एकदम, मस्त एकदम, कशी पण घाला, सुंदर आहे बघा. खूप जास्त आवडली मला. पूर्ण नेटमध्ये आहे आणि वरती खडे आहे त्याच्यामध्ये, बघू शकता. मस्त अशी एकदम छान आहे, सुंदर एकदम, कशी पण घाला तुम्ही. मी आणि तुम्हाला कपडे कुठले कुठले आणले ते दाखवते पटकन, फक्त व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत, व्हिडिओ स्किप करू नका अजिबात. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते, पहिल्या माझ्या साड्या दाखवून घेते मी तुम्हाला. मी दिवाळीला कुठल्या कुठल्या साड्या घालणार आहे. आणि मम्मीने पण भाऊबीजीचा ड्रेस दिलेला आहे मला, तो मला शिवून तिच्याकडे द्यायचा आहे, म्हणजे मग त्याला मला भाऊबीजीला देतील घालायला. तर तुम्हाला दाखवते सर्वात आधी मी दिवाळीला घालणार आहे ती ही साडी आहे, सुंदर अशी बघा शालू टाईप साडी ही. हे बघा, ही साडी मी घालणार आहे दिवाळीला, खूप मस्त आहे आणि छान आहे. कलर याचा मोरपंखी कलर आहे मस्त आणि खूप सुंदर आहे, सुंदर आहे साडी. तुमच्या समोरच ओपन करते मी, अनबॉक्सिंग करते तुमच्या समोरच. आता दिवाळी पण जवळच आलेली आहे, तर आपल्याला ब्लाऊज वगैरे कोण शिवून देते का नाही बघू. एक ताई आहेत ओळखीच्या, त्यांच्याकडे ब्लाऊज टाकणार आहे शिवायला मी, तर त्या मला म्हटल्या आणून द्या लवकर, म्हणजे शिवून देतो, कारण सगळीकडेच टेलर बिझी असतात ना, देत नाहीत लवकर शिवायला. तसं पण मला खूप उशीर झालाय ऑलरेडी. तर ही अशी मस्त साडी आणलेली आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते बघा. थांबा, ह्याच्यामध्ये ना हे पॅकिंगच खूप केलेलं आहे. हे बघा, हा दुपट्टा आहे आणि हे बघा, मुळचंदला जरी तुम्हाला जायचं असलं ना तरी लवकरच जा, कारण एवढी गर्दी पडती ना, बापरे, आपल्याला बघताच येत नाही साड्या कशा घ्यायच्या, ड्रेस कसे घ्यायचे. बिलकुल सकाळी जा तुम्ही लवकर, काम काम घरातलं नंतर करा आल्यावरती, पण पहिलं शॉपिंग करून या. आता ह्या दिवसांमध्ये बिलकुल जायची सोयच नाही अजिबात. तर आम्ही तरी जरा बरं म्हणजे आठ दहा दिवस आधी गेलो म्हणून आम्हाला भेटलं, पण संध्याकाळी एवढी गर्दी झाली ना, आम्ही एकदम संध्याकाळच्या टायमाला गेलो होतो, त्याच्यामुळे त्यातून पण आम्ही कशी तरी शॉपिंग केली. पण तुम्हाला जायचं असेल तर सकाळी लवकर जा, गेला नसताना तर अजून. हे बघा, सुंदर अशी पै आहे साडी, खूप मस्त साडी, खूप छान आहे, कलर पण भारी आहे आणि खूप उठून दिसणार आहे घातल्यानंतर.
हे बघा, तुमच्या समोरच अनबॉक्सिंग करते मी पण. त्यांनी तिथे खोलून दाखवली होती. ही अशीच पॅकिंग घेतली मी. याचा प पदर पण खूप छान आहे याचा. हे बघा, अजून ना याला पिको फॉल वगैरे सर्व करायचंय. खूप सुंदर अशी साडी आहे बघा. घातल्यावरती बघा दिवाळीच्या दिवशी इतकी सुंदर दिसणार आहे ना ही साडी. माझा एकुलता एक भाऊ माझ्या पाठीवर जन्मलेला आहे, तर त्याला मी दरवर्षी भाऊबीजेला कपडे घेते माझ्याकडून, माझ्या माझ्या ह्यानी, माझ्या खुशीने. तो पण तुम्हाला ड्रेस दाखवते मी. आम्ही दोघी बहिणी एक भाऊ, माझ्या माझ्या पाठीवर भाऊ झालेला आहे, माझ्यापेक्षा लहान आहे तो. तर मग माझं लग्न झाल्यापासून मी त्याला घेते नाही का एक ड्रेस माझ्यातर्फे, वर्षातून एकदा भावासाठी. माझी मम्मी पण दिवाळीला आम्हाला सगळ्यांना कपडे घेते, मुलांना, परत मला साडी वगैरे सर्व, म्हणजे त्यांचं असतं दरवर्षीचं असतं. मग आपण एखादा ड्रेस घेतला भावाला तर काय झालं वर्षातून एकदा नाही का. माहेराहून तर प्रत्येक सणाला येतच आपल्या मुलांना, आपल्याला येतच राहतं काही ना काही, वर्षभर चालूच असतं आपलं. पण आपण पण कधीतरी करायला पाहिजे ना आपल्या भावाला, आपल्या माहेरच्या लोकांसाठी नाही का. नाही तर ते ते कधीच नाही म्हणत नाही कुठल्या गोष्टीला, कधीच माहेरचे म्हणत नाहीत आपल्याला नाही का.
घाबरे म्हणून सांग.
जरा शांत बसा तुम्ही. मला म्हणतात माहेरचं लय कौतुक बाद झालं आता. माझा कुणाचं कौतुक करायचं, माहेरचंच कौतुक करणार ना. आता ही एक साडी आहे नेटची, खूप सुंदर साडी आहे, ग्रे कलर मध्ये आहे बघा. ही पण साडी मला खूप जास्त आवडली, मस्त अशी साडी आहे. हे बघा दुपट्टा म्हणजे याचं छान आहे असं नाही का, घागरा टाईप आहे. खूप सुंदर साडी आहे. हे बघा मस्त साडी एकदम. तुमच्या समोरच अनबॉक्सिंग करते मी सगळ्या साड्यांची. मी सुद्धा बघितल्या नाहीत ह्या साड्या. हे बघा ह्याला छान असे गोंडे वगैरे आहेत पदराला, मस्त साडी एकदम, घातल्यावर ना खूप छान दिसणार आहे. तर ह्या साड्या आहेत बघा अशा, जसं टाइम मिळेल तसं घालायचं. बघा मस्त अशी गोंडे आहेत त्याला ग्रे कलरचे, आणि कलर पण खूप छान आहे, कलर कॉम्बिनेशन. आणि याच्यावरती हाच रंगाचा हे घ्यायचा आहे पेटीकोट सुद्धा, आणि ब्लाऊज पण असाच आहे याचा. तर शिवल्यानंतर घातल्यानंतर तुम्हाला मी दाखवणारच आहे. चला हा एक, ही एक साडी झाली नेटची. आणि आता खूपच ट्रेंडिंग चाललेली साडी, घरोघरी ट्रेंडिंग चाललेली साडी म्हणजे ती पण मला घ्यायची होती बरं का. तर इतकी मला आवडायची साडी ती, तर म्हणलं मी आता काय झालं तरी घेणारच आहे दिवाळीला, तर त्याच्यामुळे मग ही ट्रेंडिंग साडी घेतलेली आहे. खूप ट्रेंडिंग आहे. तर मेहंदी कलर आहे ना तो नाही घेतला, त्याच्याऐवजी आहे ना हा घेतलाय बघा. छान आहे हा पण, फिरता कलर आहे मस्त, खूप ट्रेंडिंग आणि व्हायरल साडी ही. तर ही एक घेतली साडी बघा. हे बघा दिसते का तुम्हाला, प्लेनच आहे. हे बघा हे असं प्लेन आहे मस्त, याला खूप छोटीशी अशी हे काट आहे, छान आहे असं नाही का, मस्त साडी ही एक अशी. पण एवढं काही साड्या घालणं होत नाही बरं का माझ्या, कारण घरातलं काम वगैरे असतं, त्याच्यामुळं मग साड्या घेऊन पण काही उपयोग नाही एवढं. तर अशा साड्या आहेत माझ्याकडे दिवाळीला घालण्यासाठी ह्या. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते इथं आहे सायराजचा ड्रेस. सायराजला पण मुळचंदमधूनच खरेदी केला. ही आहे पॅन्ट आहे ही, आणि हा बघा हा कुर्ता आहे त्याचा.
हे बघा खूप सुंदर आहे. हे बघा असा कुर्ता सेट घेतलेला आहे त्याला, खूप छान आहे. हे बघा फुलूनच दाखवते आता. हे बघा मस्त असा कुर्ता सेट घेतलेला आहे त्याला, फक्त बाराशे रुपयामध्ये मिळाला. कॉटन आहे प्युअर आणि खूप छान दिसेल त्याला. हा कलर पण नव्हता त्याच्याकडे कुर्ता पायजमामधून, त्याच्यामुळं मग हा घेतला. मस्त असा आहे. आणि लाडूला आणि आहुंना कपडे अजून खरेदी केले नाहीत, त्यांचे कर करायचे तर आज उद्या. काही मला टाइमच मिळाला नाही अहो, घरातलं काम वगैरे थोडी साफसफाई वगैरे काढली ना, त्याच्यामुळे मला काही टाइमच मिळाला नाही. तर ते म्हटले माझे मी कपडे आणतो. आणि लाडूचे जे इथं आमच्या इथं पिकाबू म्हणून एक शॉप आहे, तिथं फक्त लहान मुलांचे कपडे मिळतात, किड्स वेअर म्हणून. तर लाडूला तिथून कपडे आणायचे आहेत, ते पण आणले की दाखवते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. आता जे आहे त्याचं म्हणलं तुम्हाला दाखवून घ्यावं मी काय काय खरेदी केलेली आहे ते. आणि तुम्ही तुम्ही पण मला नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्ही काय काय खरेदी केलेली आहे ते. हे बघा सायराला ही एक पॅन्ट घेतली, एक कुर्ता पायजमा एक घेतला आणि ही एक पॅन्ट आहे काळ्या रंगाची. जीन्स त्याच्याकडे नव्हती, त्याच्यामुळे मी ही जीन्स घेतली. आणि एक शर्ट घेतला आहे त्याच्यावरती, जीन्सवरती घालण्यासाठी टी शर्ट घेतलेला आहे. मस्त आहे, स्वस्तात मस्त, मोच्यामध्ये खूप रिझनेबल रेटमध्ये कपडे मिळतात आणि छान असतात, क्वालिटी वगैरे खूप मस्त असते आपल्या ह्याच्यासारखी. आणि हा बघू शकता तुम्ही इतका सुंदर ड्रेस मला भाऊबीजेला घेतलेला आहे मम्मीनी. तर ती मला म्हटली शिवून वगैरे आण आणि ते काय नाही का, त्याच्यामुळं मग हा घेतलेला आहे. रेडीमेड पण बघितले मी, पण रेडीमेडचे मला काही डिझाईन एवढे आवडले नाही आणि मला ते व्यवस्थित असे बसत पण नाही नाही का, त्याच्यामुळं मग मी हे घेतले. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, हे बघा छान अशी पोटली याच्याबरोबर मिळालेली आहे आणि खूप सुंदर असं धरायला आहे याला. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने भरपूर अशी डिझाईन आहे याला. तुम्ही असं धरू शकता किंवा मग हे असं दोन्ही असं खेचून हे असं याच्यामध्ये ही अशी पोटली मस्त करू हे वेअर करू शकता आपल्या ड्रेसवरती. खूपच सुंदर आहे ना. हा, त्याच्यामुळेच मला हा ड्रेस आवडला ह्या पोटलीमुळं खरंच. आणि ह्याचा दुपट्टा पण खूप सुंदर आहे, दुपट्टा पण मला खूप आवडला याचा. हे बघा पूर्ण भरलेला आहे आणि गोल्डनचं डिझाईन आहे याच्यावरती, त्याच्यामुळं मग हा ड्रेस मला खूप आवडला. आणि छान असे गोंडे लावलेले आहेत बघा याचे. आणि खूप मोठा दुपट्टा आहे बघा, पूर्ण खूपच छान असा मोठा दुपट्टा आहे बघा, किती मोठा दुपट्टा आहे. घातल्यावर ना इतकं सुंदर दिसणार आहे बघा. हे बघा सुंदर आहे का नाही घातल्यावरती सुंदर. सगळ्या प्रकारचे ड्रेस वापरून झाले, फक्त पिवळ्या कलरचा ड्रेस नव्हता माझ्याकडं, त्याच्यामुळे मग हा ड्रेस घेतला मी. शिलाईला टाकायचा आहे हा पण, देतील शिवून दिवाळीच्या आधी. भाऊबीजीला मी हा ड्रेस घालणार आहे. घातल्यावर बघा दाखवते नक्की तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला टॉप पण दाखवते याचं. ही झाली ओढणी, ही झाली पोटली आणि याच्यावरचं हे बघा याच्यामध्ये अस्तर पण आहे, सलवार आहे आणि छानसा असा हे बघा मस्त असं डिझाईन आहे याच्यावरती गळ्याला, खूप सुंदर. आणि याची किंमत पण फक्त बाराशे रुपये किंमत आहे याची, बाराशे रुपये फक्त. आणि अस्तर विथ अस्तर याच्यामध्ये ओढणी आहे, पोटली आहे, एवढं सर्व याच्यामध्ये फक्त बाराशे रुपयाला मिळालेलं आहे. खूप मस्त स्वस्तात मस्त अशी शॉपिंग केलेली आहे या दिवाळीची. तर अशी शॉपिंग झालेली आहे माझी. आणि भावासाठी पण मी कुठला ड्रेस घेतला ना तो पण तुम्हाला दाखवते.
तर त्याला पीच, ते आमच्या भाऊजांनी पीच कलरचं ड्रेस घेतलेला आहे, त्याच्यामुळे मग त्याला ते दोघांना मॅचिंग मॅचिंग करायचं होतं, <laughs> त्याच्यामुळे त्यांनी मग हा ड्रेस घेतला. त्याची प्राइस नाही सांगत मी तुम्हाला, पण पीच कलरचा मस्त असा घेतलेला आहे ड्रेस त्यांनी. हे बघा, प्राइस बोट ठेवते मी, काही सांगत नाही प्राइस तुम्हाला. हे बघा, मस्त असा पीच कलरचा ड्रेस त्यांनी घेतलेला आहे. हा प्लेन शर्ट आहे हा आणि त्याच्यावरती ना ही जीन्स आहे. खूप सुंदर आहे, खूप छान आहे, मस्त. तेवढंच भाऊ आपला खुश होईल वर्षातून एकदा. हे बघा, छान आहे का नाही? मस्त एकदम. हम्म. तर अशी छानशी दिवाळीची माझी शॉपिंग झालेली आहे. थोडीफार काय राहिलेली आहे ती तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी नक्कीच दाखवेल तुम्हाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खूप सारे काम असतात आपल्या गृहिणींना, त्यातूनच वेळ काढून कसं तरी आपला व्हिडिओ एडिटिंग करते मी आणि तुमच्यासोबत शेअर करते माझ्या सर्व सर्व शॉपिंग. अजून खूप सा- फक्त आता शॉपिंग झालेली आहे, आता घराची क्लिनिंग राहिलेली आहे, फराळ वगैरे करायचं आहे आपल्याला. आणि मुलांना सुद्धा आजपासून शाळेला सुट्ट्या पडलेल्या आहेत, तर ते मुलं पण घरीच असणार आहे आता पुढच्या महिन्यापर्यंत. चार पाच तारखेला त्यांची स्कूल सुरू होईल, तोपर्यंत मुलंच घरी असणारच आहेत. मग त्यांना बघत बघत क्लिनिंग करायचं आहे, त्यासोबतच फराळ वगैरे करायचं आहे सर्व गोष्टी. तर फराळ करायला पण मी दिवस नाही करणार आहे, रात्रीचं किंवा मग पहाटे उठून मी फराळ करणार आहे, कारण दिवसा मी कुठलंच करू शकत नाही. अहो पण घरी नसतात, त्याच्यामुळे मग तेल वगैरे तळायचं, गर गरम तेल असताना आम्ही मुलं मस्ती वगैरे करतात, त्याच्यामुळे मग मी काय असं फराळ रात्री बारा म्हणजे दहा अकरा नंतर मुलांचं जेवण वगैरे झाल्यानंतर झोपल्यानंतर मी फराळ करणार रात्रीचं, किंवा मग सकाळी पाच पहाटे पाच वाजता उठून करणार आहे. तर ही असं आपली दिवाळीची तयारी आहे आणि माझं असं पुढचं प्लॅनिंग आहे फराळ वगैरे कसं बनवायचं कसं ते. तर कशी वाटली आजचा व्हिडिओ तर नक्की सांगा कॉमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपलं नवीन चॅनल आहे. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या येणाऱ्या दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आतापासूनच देते ॲडव्हान्समध्ये. तर चला इथंच व्हिडिओ थांबवते. बाय.